श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला एकोणपन्नासावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, सदा बोलण्या सारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आपण गेले दोन दिवस समर्थ कृपेने या सर्वोत्तमाचा जो दास आहे, जो या जगामध्ये धन्य होऊन गेला, ज्याची कीर्ती कालातीत झाली, आज कलियुगाची एवढी वर्ष प्रवाह काळाचा वाहतोय, तरी देखील ज्या संतांचा, ज्या या भक्तांचा प्रभाव आजही तसूभर देखील कमी झालेला नाही, अशा या सर्वोत्तमाच्या दासाचे गुणधर्म, त्याचे गुणविशेष आपण अभ्यासत आहोत. समर्थ माऊली या गुणविशेषांमधले पुढची त्रिसूत्री आपल्यासमोर ठेवतीये आणि त्याचा सरळ अर्थाच्या अनुषंगाने जर विचार करायचा झाला तर समर्थ म्हणतायत की या दासाचे जर सर्वोत्तम जे गुणधर्म आहेत त्यापैकी पहिला म्हणजे जो बोलतो त्याप्रमाणेच त्याचं वर्तन असतं, ज्याप्रमाणेच त्याचं आचरण असतं. सदा बोलण्या सारिखे चालत आहे. आपण लहानपणापासून ऐकतच आलेलो आहोत, बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले. संतांची ओळख असण्याचं, संतांचं एक प्रकारे आपल्याला ओळख व्हावी, ते नक्की कसे असतात हे समजावं, याची एक अत्यंत महत्वाची खूण. त्याचप्रमाणे समर्थ सांगतात की अनेकी सदा एक देवासी पाहे. या सर्व विश्वांमध्ये जरी देवता या सगुण रूपाने वेगवेगळ्या असल्या, जरी आपलं आराध्य हे त्या सगुण रूपाने वेगवेगळं असलं, तरी कुठलंही आराध्य हे त्यांच्यासाठी वर्ज्य नाहीये. या सर्व चराचरामध्ये, प्राणीमात्रांमध्ये पसरलेल्या भगवंताला पाहण्याची त्यांची दृष्टी असते आणि त्यामुळे अनेकी सदा एक देवासी पाहे हा संतांचा दुसरा गुणधर्म. आणि यामध्ये त्यांची वैयक्तिक उपासना जी ज्ञानोत्तर भक्ती म्हणता येते, आत्मज्ञान झाल्यानंतर केलेली भक्ती, या आत्मज्ञान झालेल्या भक्तीमध्ये या दृश्य विश्वाची मिथ्यत्व आपल्याला कळून येतं. भगवंत हा जाणीव रूपाने या विश्वरूपामध्ये आहे, पण तो स्वरूपाच्या अंगाने आहे, रूपाच्या अंगाने नाही. स्वरूप हे सत्य आहे, स्वरूप हे शाश्वत आहे. रूपाचा भाग हा मात्र निर्माण होणार, स्थितीमध्ये जाणार आणि लयाला जाणार. आणि त्यामुळं जर सगुण देखील या उत्पत्ती स्थिती लय या अनुषंगाने रूपाच्या अधीन आहे, तर मग ज्या रामाची मूर्तीचं, ज्या विठ्ठलाच्या मूर्तीचं किंवा ज्या मारुतीच्या मूर्तीची मी आज उपासना करत आलो, ती मूर्ती देखील शेवटी सगुण रूपच आहे, या पंचमहाभूतांमधून निर्माण झालेलंच आहे. मग त्याची पूजा का करावी असा संशय आत्मज्ञानाने आपल्यासारख्या माणसांच्या मनामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. पण संतांच्या जीवनामध्ये मात्र सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. लेश म्हणजे अगदी छोटासा देखील कुठल्याही प्रकारचा भ्रम त्यांच्या उपासनेमध्ये राहत नाही आणि ते आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत सगुण भक्तीचा मार्ग अवलंबतात. असा हा दास, अशा या दासाला या सर्व जगाने धन्य मानलेलं असतं. असा समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, आपण लहानपणापासूनच या गोष्टी ऐकत आलेलो आहोत, जी संतांची वचनं आहेत की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि याच्या उलटी नेमकी परिस्थिती आपल्याला समाज जीवनामध्ये दिसत असते. लोक मुखवटे धारण करून व्यवहार करत असतात, लोक काळानुसार आपली वाक्य बदलत असतात, लोकांची कृती आणि उक्ती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. नवे नवे आजच्या काळामध्ये परमार्थामध्ये देखील अनेक ढोंग घेतलेली साधू मंडळी आपल्याला दिसून येतात. आपल्याला लहानपणीची इसापनीतीमधली गोष्ट आठवते का? तो निळा कोल्हा असतो बघा, तो कोल्हा खरं निळा नसतोच, पण कुठेतरी काहीतरी शिकारीच्या नादामध्ये तो एका रंगाच्या डब्यामध्ये पडतो आणि त्याचं सगळं अंग निळं निळं होऊन जातं. तो जेव्हा जंगलामध्ये परत येतो तेव्हा सगळे प्राणी घाबरतात, त्यांना वाटतं की हा कोणीतरी अद्भुत प्राणी आलेला आहे. सगळेजण त्याला नमस्कार करायला लागतात. या कोल्ह्याला देखील वाटायला लागतं की आपणच राजे झालेलो आहोत. आणि त्याप्रमाणे तो मोठ्या रुबाबामध्ये सभा बोलवतो. वाघ, सिंह सगळेजण समोरून अगदी शेपूट घालून खाली या नवीन आलेल्या प्राण्याकडे बघत असतात. आणि तेवढ्यात लांबून कुठून तरी कोल्हेकुई सुरू होते आणि त्या कोल्हेकुईमध्ये हा निळा कोल्हा देखील विसरून जातो की आपण कोल्हे आहोत, आपण इथं राजा चुकून झालेलो आहोत, हे तो विसरून जातो आणि तो देखील त्या कोल्हेकुईमध्ये सामील होतो. हे बघता सगळेजण त्याच्या मागं हात धुवून लागतात. ही लहानपणीची ऐकलेली गोष्ट आजच्या समाज जीवनामध्ये किती अगदी चपखलपणे आपल्याला दिसते ना. संत मंडळी ही तीच की जी बोलतात आणि वागतात यामध्ये थोडा देखील फरक नसतो. जो दिवसाही आणि रात्रीही कधीही जरी तपासला तरी जो संत असतो तो खरा संत. आणि पु ल देशपांडे एका ठिकाणी फार सुंदर वाक्य बोलून गेलेले आहेत की आजच्या समाज जीवनामध्ये जर खरी कुठल्या गोष्टीची टंचाई असेल तर अशा पावलांची टंचाई आहे की ज्या पावलांवरती डोकं ठेवावं, आणि पावलं तीच की ज्यांचं चरण आणि आचरण याच्यामध्ये फरक नसतो. श्रोते हो, मला लहानपणीची कर्णाची गोष्ट या प्रसंगानिमित्ताने आठवते की मनुष्य हा आपल्या उक्तीला कशा पद्धतीने जागू शकतो, ज्या पद्धतीने त्यांनी आयुष्यभर आपला दानधर्माचा गुणधर्म कर्णाने सांभाळला आणि ज्या वेळेला श्रीकृष्णाने अर्जुनाच्या द्वारे त्या रथाचं चाक दुरुस्त करत असताना कर्णाला धर्माचं ज्ञान देऊन एक प्रकारे द्रौपदीच्या वधाच्या वेळेला तू अपराधी होतास असं सांगून अर्जुनाच्या हस्ते त्याला त्याचा वध केला. यावरती अर्जुन अत्यंत आनंदित झाला होता आणि कृष्णाने कर्ण पडता क्षणी आपला रथ तिथून वळवला आणि आपल्या आराम कक्षासमोर आणून उभा केला. एक त्यांनी सुस्कारा टाकला, डोळे मिटून घेतले आणि अर्जुन मात्र अत्यानंदित झाला होता. तो कर्णाचा वध झाल्यामुळे आपला विजयोत्सव एक प्रकारे साजरा करू लागला. तो कर्णाच्या विषयी काही घालून टाकून बोलू लागला. त्यावरती पटकन श्रीकृष्णाने डोळे उघडले आणि म्हणाला, अर्जुना, तू कर्णाच्या विषयी असं अजिबात बोलू नकोस. अरे तो योद्धा अजूनही संपलेला नाही, त्याची महती अजूनही संपलेली नाही, त्याला संपवणारा योद्धा अजूनही निर्माण झालेला नाही. यावरती अर्जुन एकदम खजील झाला. तो म्हणाला, तुला कर्णाची महती बघायची आहे का? चल माझ्याबरोबर. असं म्हणून श्रीकृष्णाने आणि अर्जुनाने ब्राह्मण वेश धारण केला आणि तळपत्या उन्हामध्ये युद्धभूमीवर एकाकी पडलेल्या कर्णाच्या जवळ ते गेले. कर्ण आपला एक प्रकारे प्राण मुठीमध्ये घेऊन दुर्योधनाची, आपल्या प्रिय मित्राची वाट बघत पडलेला होता. अनंत वेदना त्याला होत होत्या आणि अशा वेळेला हे ब्राह्मण श्रीकृष्ण आणि अर्जुन त्या रूपामध्ये त्याच्या समोर गेले आणि इकडे तिकडे बघण्याचं नाटक श्रीकृष्णाने केलं. श्री कर्णाने डोळे उघडून त्यांना विचारलं की ब्राह्मण द्वय, आपण एवढ्या तळपत्या उन्हात काय शोधताय? यावरती ते म्हणाले की आम्ही कर्ण राजांची इथं शोध घेतोय, कुठं भेटतील कर्ण? यावरती कर्ण खजीलून म्हणाला, मीच तो, काय पाहिजे आपल्याला? अहो म्हणे, आम्ही ब्राह्मण, आमचं गोधन चोरीला गेलंय, आमची उपासमार होतीये, आम्ही ऐकले की आपण खूप दातय आहात, आपण खूप उदार आहात, आपण आम्हाला काहीतरी द्याल का? यावरती कर्ण फक्त स्मित हास्य करून म्हणाला, मला आत्ता इथून खरंच देणं काही शक्य आहे का? मी याचा विचार करतो. बघा, मी असा धारातीर्थ पडलोय. पण एवढ्याच त्याच्या लक्षात येतं की आपल्या मुखामध्ये एक सुवर्णदंत आहे. तो म्हणाला, माझ्या मुखातला सुवर्णदंत दिला तर चालेल का? यावरती ब्राह्मण म्हणाले की आमची उपजीविका होईल असं आपण काही द्या. या क्षणी मागचा पुढचा विचार न करता त्यांनी एका दगडाचं एक दगडाचा छोटासा आकाराचा दगड आपल्या मुखावरती जोरात मारून घेतला. सगळे दात पडले. त्यातला सोन्याचा दात त्या ब्राह्मण द्वयीला तो म्हणू लागला की आपण घ्या.
यावरती देखील श्रीकृष्णाची परीक्षा संपली नाही. तो म्हणाला, आपल्या मुखातलं हे उच्छिष्ट आहे, रक्तमासामध्ये पडलेलं आहे, ब्राह्मण त्याला कसा स्पर्श करेल? यावरती कर्णाने गंगेची प्रार्थना केली. एक बाण जमिनीमध्ये खुपसला आणि तिथून गंगा प्रगटली. त्या रक्तबंबाळ झालेल्या दातांना तिने स्वच्छ केलं आणि मग कर्णाने हात जोडून ब्राह्मणद्वयाला तो दात हातामध्ये घेण्यासाठी सांगितला. श्रीकृष्णाने तर तो आपल्या अंतःकरणातच जणू काही लपवून टाकला. श्रोते हो, जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावरती ज्याचं औदार्य संपलं नाही तो खरा संत. सदा बोलण्या सारिखे चालत आहे, असा हा संत. या संताचा दुसरा गुणधर्म समर्थ सांगतायत की अनेकी सदा एक देवासी पाहे. आजच्या जीवनामध्ये आपण बघतो की सांप्रदायिकता किती प्रमाणामध्ये पसरलेली आहे. मनुष्य हा जाती धर्मामध्ये वाटला गेलेला आहे. बरं, एका जाती धर्मामध्ये वाटला गेला तर ठीक आहे, एकाच धर्मामध्ये वेगवेगळ्या देवतांच्या नादानी तो वाटला गेलाय. पुन्हा एकाच देवतांमध्ये अनेक संत, अनेक सद्गुरू झालेले आहेत, त्या प्रत्येक सद्गुरूमध्ये तो विभागला गेलेला आहे. आणि आपल्या संप्रदायाच्या भिंती त्यांनी इतक्या आकुंचित करून टाकलेल्या आहेत की जो परमार्थ हा बंधनातून मुक्त होण्यासाठी करायचा तो परमार्थ या सांप्रदायिकतेपोटी कित्येकदा अत्यंत आकुंचित झाल्यासारखा आपल्याला वाटतो. एका मोरारी बापूंचं एक अतिशय सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात की अगर तू मंदिर में बसता है तो वहां मस्जिद में कौन रहता है, और अगर तू मस्जिद में बसता है तो वहां चर्च में कौन है. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर तोच भरलेला आहे तर मग मी त्याला फक्त माझ्या एका रूपामध्येच का बरं बांधून ठेवू? आणि संतांची दृष्टी त्या भगवंताचं खरं रूप जाणते. त्यांना माहितीये की या सगुणाच्या, संपूर्ण सगुण सृष्टीच्या आधाराच्या अनुषंगाने जाणीव रूपाने, कॉन्शियसने हा भगवंत वसलेला आहे. आणि ही कॉन्शियस ज्याला कळाली ना, म्हणजे कशी कॉन्शियस माहिती का, की आपण भारतामध्ये श्वास घेतो तो देखील ऑक्सिजनच आहे, चायनामध्ये गेलो तरी तो देखील ऑक्सिजनच आहे, अंटार्क्टिकाला जा तिथंही ऑक्सिजनच आहे, अगदी एव्हरेस्टच्या शिखरावर विरळ झालेला का असेना पण ऑक्सिजनच आहे. जसा तो ऑक्सिजन सगळीकडे पसरलेला आहे पण दिसत नाही, पण त्याच्याच आधाराने या सगळ्या जीवनाची कार्य चालतात, त्याच्याच कार्याने ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेच्या अनुषंगाने वेगवेगळी कार्य होतात, वेगवेगळ्या प्रकारची कार्य वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळ्या लोकांकडून होतात, त्यांचे गुणधर्म वेगवेगळे असतात. पण या सगळ्यांचं अधिष्ठान जसं हा प्राणवायू ऑक्सिजन आहे तसा हा भगवंत हा जाणीव रूपाने या संपूर्ण विश्वाचा चराचराचं अधिष्ठान आहे. आणि या चराचराच्या मध्ये पसरलेल्या जाणीवेला बघणं म्हणजे भगवंताचं दर्शन. आणि तो एकदा बघितला की मनुष्याच्या जीवनामध्ये सांप्रदायिकता, माझा धर्म, माझा प्रांत, माझा सद्गुरू हा वैश्विक होऊन जातो बघा. त्याच्यामध्ये ती कुठलाही आकुंचितपणा तिथं राहत नाही. आणि हे संतांचं मुख्य लक्षण समर्थ सांगतायत की अनेकी सदा एक देवासी पाहे.
आणि एवढं सगळं करूनही उपासनेच्या अनुषंगाने कित्येकदा आतमध्ये मनामध्ये द्वैत निर्माण होतं. एखादा मनुष्य हा आत्मज्ञानाच्या दिशेने पाऊलवाट करत असताना त्याच्या वाचनामध्ये असं येतं की हे सगळं संपूर्ण जग हे मिथ्या आहे, अशाश्वत आहे, हे सगळं लयाला जाणार आहे, याच्यातली कुठलीही गोष्ट शाश्वत टिकणारी नाही, भगवंत हा मात्र शाश्वत आहे. मग त्याच्या मनामध्ये द्वैत असं येतं की मी ज्या सगुण मूर्तीचा आधार घेऊन भजन करतोय, उपासना करतोय, मग ती सगुण मूर्ती ही एक दिवशी लयाला जाणार, मग हा कसा भगवंत, याच्यामध्ये कुठला आला भगवंत, असा त्याच्यामध्ये द्वैताचा अहंकार निर्माण होतो. पण संतांच्या जीवनामध्ये मात्र जाणीवेचं प्रगटीकरण इतकं सुंदर पद्धतीने झालेलं असतं की त्या दगडाच्या मध्ये देखील, त्या पाषाणामध्ये देखील ती जाणीव त्यांच्यासाठी प्रगटते. आणि त्यामुळे श्री महाराजांच्या आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा म्हणून ते उत्कटतेने रामासमोर भजन करायचे, ती पाषाणाची मूर्तीमध्ये चैतन्य प्रगटायचं, ती देखील नाचायची, ती देखील आपल्या हातातलं गुलाबाचं फूल बाण श्री महाराजांच्या चरणी आपली आवड म्हणून त्यांना एक प्रसाद रूपाने द्यायची. जेव्हा महाराज आजारी पडायचे तेव्हा तो रामराया रडायला लागायचा, जेव्हा महाराज नैमिषारण्यात जायचे तेव्हा त्यांच्या वियोगाने तो दुःखी व्हायचा. असं हे चैतन्य भक्तीने, प्रेमाने पाषाणामध्ये देखील प्रगटू शकतं. तितकी तन्मयता ही केवळ सगुण भक्तीने येते. आणि हे संतांना अत्यंत अनुभूतीने त्यांनी जाणल्यामुळं ते आपल्या जीवनामध्ये सगुण भजनाचा मार्ग हा कधीही सोडत नाहीत. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, आणि त्यामध्ये कुठलाही भ्रम नसतो. अशी हीच मूर्ती का, हाच देव का, असा त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा भ्रम त्यांच्या जीवनामध्ये राहिलेला नसतो. असे हे संत, असा हा त्यांचा दास, आणि अशा हा दास हाच या सर्वोत्तमाचा सर्वोत्तम दास होतो आणि त्यामुळे जगामध्ये तो धन्य पावतो. हेच समर्थ माऊलीच्या या श्लोकाचं मर्म. जानकी जीवन स्मरण जय जय राम.